नमस्कार मित्रांनो मित्रांनो नानाजी देशमुख संजीवनी प्रकल्प योजना म्हणजे पोकरा, तर यासाठी जे काही नवीन गावे आहेत म्हणजे नवीन गावांची यादी आलेली होती, त्या गावासाठी ऑनलाईन अर्ज कधी सुरू होणार हे अशी बऱ्याचशा शेतकऱ्यांची जी काही आहे ते मागणी आहे की लवकरात लवकर अर्ज सुरू करून द्यावेत. तर या व्हिडिओमध्ये त्याबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर Shrikant TOS यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा. तर मित्रांनो, जे काही सहा हजार नऊशे एकोणसाठ गावे जे काही ॲड केलेले आहेत या गावांसाठी आता ऑनलाईन अर्ज जे प्रक्रिया आहे ते लवकरात लवकर शासनामार्फत सुरू करून देण्यात येणार आहे. तर जे काही अर्ज आहेत ते कधीपर्यंत सुरू होतील तेही या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, यासाठी जो काही निधी आहे तो सहा हजार कोटी रुपयाचा निधी जो आहे तो मंजूर मंजुरी देण्यात आलेली आहे व यास याचा जो काही लेखा शीर्षक आहे ते सुद्धा शासनामार्फत काल आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तो जाहीर झालेला आहे. त्याचा जो काही जी आर आहे तो आता पब्लिक केलेला आहे, पब्लिश केलेला आहे. तर मित्रांनो, आता ऑनलाईन अर्ज कधी सुरू होतील? तर साधारणतः ऑनलाईन अर्ज जे काही आहेत ते आता जवळपास एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या जवळपास किंवा सव्वीस जानेवारीच्या पुढे जे काही आहेत ऑनलाईन अर्ज ते सुरू करून देण्यात येतील. त्या अगोदर आपल्या प्रत्येक गावामध्ये जे ज्या गावाची निवड झालेली आहे म्हणजे सहा हजार नऊशे गावामध्ये त्यापेक्षा अधिक या गावामध्ये एक समिती स्थापन केली जाईल. तुमच्या कृषी सहाय्यक म्हणजे कृषी ऑफिस जे काही तुमच्या तालुक्याच्या ठिकाणचं कृषी ऑफिस आहे त्यांच्यामार्फत एक कृषी सहाय्यक असतो. तर कृषी सहाय्यक तुमच्या गावाची एक समिती तयार करील. त्या समिती समितीची नेमणूक झाल्यानंतर त्यापैकी सात महिला व पाच पुरुष अशा प्रकारची एक समिती असते. त्यानंतर समिती स्थापन झाल्यानंतर जे काही तुमच्या गावचा किंवा प्रत्येक गावामध्ये समित्या स्थापन झाल्यानंतर त्याचे ऑनलाईन अर्ज जे आहेत ते प्रक्रियेला सुरू होणार आहेत. तर ऑनलाईन अर्ज जे आहेत ते जवळपास एक जे एक फेब्रुवारीच्या नंतर हे ऑनलाईन अर्ज सुरू होतील व या ऑनलाईन अर्ज प्रक्रिया कशी राहील याची जे काही योजना आहे त्या प्रत्येक योजनेबद्दल माहिती ही आपल्या Shrikant TOS यूट्यूब चॅनलवरती अपलोड केली जाईल. त्यासाठी आपल्या Shrikant TOS यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा, जेणेकरून अशीच माहिती जी आहे ते तुमच्यापर्यंत अपडेट मिळत जाईल. धन्यवाद.